नमस्कार मित्रांनो, NGO Management या आपल्या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या नोकरीच्या संधीबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील तरुणासाठी एक मोठी संधी उपलब्ध झाली आहे. धर्मादाय आयुक्त, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या कार्यालयाने गट ब अराजपत्रित आणि गट क संवर्गातील एकूण एकशे एकोणऐंशी पदासाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध केली आहे. जाहिरात क्रमांक एक ऑब्लिक पंचवीस जी सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झाली आहे. या व्हिडिओमध्ये आपण या भरती प्रक्रियेबद्दल प्रत्येक महत्त्वाच्या मुद्द्यावर सखोल माहिती घेणार आहोत, जसे की कोणती पदे आहेत, किती जागा आहेत, किती वेतन मिळणार आहे, अर्ज कसा करायचा, शैक्षणिक पात्रता काय आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वयोमर्यादा आणि आरक्षणाचे नियम काय आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची माहिती तुमच्याकडून सुटणार नाही. चला तर मग आपल्या पहिल्या आणि सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. मित्रांनो, या जाहिरातीमध्ये एकूण पाच वेगवेगळ्या पदासाठी जागा जाहीर झाल्या आहेत. त्यापैकी काही गट ब मध्ये आहेत तर काही गट क मध्ये आहेत. विधी सहाय्यक गट ब अराजपत्रित संवर्गातील हे पद आहे. यासाठी वेतन श्रेणी जी आहे एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे आणि एकूण तीन जागा आहेत. लघुलेखक उच्च श्रेणी हे देखील गट ब अराजपत्रित पद आहे, ज्याची वेतन श्रेणी चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे आणि या पदासाठी फक्त दोन जागा उपलब्ध आहेत. लघुलेखक कनिष्ठ श्रेणी गट ब अराजपत्रित मधील हे पद आहे, ज्याची वेतन श्रेणी एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे अशी आहे. यासाठी एकूण बावीस जागा भरण्यात येणार आहेत. निरीक्षक हे पद गट क संवर्गात येते. याची वेतन श्रेणी पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे आहे आणि सर्वात जास्त जागा या पदासाठी आहेत. एकूण एकशे एक एकवीस जागा या पदासाठी आहेत. त्यामुळे या पदासाठी स्पर्धा खूप जास्त असणार आहे. आणि वरिष्ठ लिपिक हे देखील गट क मधीलच पद आहे, ज्याची वेतन श्रेणी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर आणि या पदासाठी एकतीस जागा उपलब्ध आहेत.
निरीक्षक या पदासाठी एकूण एकशे एकवीस जागा आहेत मित्रांनो, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे तुमची शैक्षणिक पात्रता असेल तर तुम्ही या पदासाठी नक्कीच प्रयत्न करायला पाहिजे. अर्ज प्रक्रिया आणि महत्त्वाचे वेळापत्रक. आता सर्वात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. अर्ज कधी करायचा आहे? अर्ज सादर करण्याचा कालावधी दिलेला आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून अर्ज भरायला सुरुवात झाली आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत ती पण तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. त्यामुळे अर्ज करताना लगेच शुल्क भरणं आवश्यक आहे. शेवटच्या क्षणाची वाट बघू नका, कारण अनेकदा सर्व्हर लोड वाढल्यामुळे तांत्रिक अडचणी येतात. ऑनलाईन प्रवेशपत्र प्रवेशपत्र परीक्षेच्या सात दिवस आधी धर्मादाय संघटनेच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध होतील. ऑनलाईन परीक्षेची संभाव्य तारीख ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या काळात परीक्षा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमच्याकडे तयारीसाठी पुरेसा वेळ आहे. अर्ज शुल्क किती आहे हे पाहूया. खुला वर्ग यासाठी एक हजार रुपये शुल्क आहे. मागास प्रवर्ग आणि अनाथ प्रवर्ग यासाठी एक नऊशे रुपये शुल्क आहे. माजी सैनिक आणि दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी शुल्क पूर्णपणे माफ आहे. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, हे शुल्क ना परतावा, नॉन रिफंडेबल आहे. म्हणजे कोणत्याही कारणाने भरती प्रक्रिया रद्द झाली किंवा स्थगिती झाली तरी तुमचे शुल्क तुम्हाला परत मिळणार नाही. जर तुम्हाला एकापेक्षा जास्त पदासाठी अर्ज करायचा असेल तर प्रत्येक पदासाठी तुम्हाला स्वतंत्र शुल्क भरावे लागेल. शैक्षणिक अर्हता आणि अनुभव पात्रता. मित्रांनो, आपण आता आपण प्रत्येक पदासाठी आवश्यक असलेल्या पात्रतेबद्दल जाणून घेऊया. ही माहिती खूप महत्त्वाची आहे, कारण पात्रता नसेल तर तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. पहिलं पद जे आहे विधी सहाय्यक. विधी सहाय्यक या पदासाठी तुम्हाला विधी सहाय्यक यासाठी तुम्हाला विद्यापीठाची विधी लॉ पदवी असणे आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे खाजगी किंवा शासकीय कार्यालयामध्ये धर्मादाय संघटनेशी संबंधित काम करण्याचा तीन वर्षाचा अनुभव असणे बंधनकारक आहे. मित्रांनो, ज्यांना कोणाला विधी लॉ पदवी त्यांनी संपादन केलेली आहे आणि ती पदवी संपादन केल्यानंतर त्यांनी Bar Council of Maharashtra and Goa यांच्याकडे आपण नोंदणी केल्यानंतर आपला अनुभव जो आहे तर तो इथे कन्सिडर केला जातो.
लघु लेखक उच्च श्रेणी आणि लघु लेखक कनिष्ठ श्रेणी दोन्ही पदासाठी तुम्हाला माध्यमिक शालांत परीक्षा दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त लघु लेखक उच्च श्रेणीसाठी एकशे वीस प्रति मिनिट आणि लघु लेखक कनिष्ठ श्रेणीसाठी शंभर शब्द प्रति मिनिटाचा वेग असणारे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र आवश्यक आहे. तसेच इंग्रजी टंकलेखनाचा वेग चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा टंक मराठी टंकलेखनाचा वेग तीस शब्द प्रति मिनिट असणे आवश्यक आहे. निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक या दोन्ही पदासाठी तुम्हाला पदवी किंवा पदवीपेक्षा उच्च शैक्षणिक अर्हता धारण करण केलेली असणे आवश्यक आहे. विशेष म्हणजे वरिष्ठ लिपिक पदासाठी इंग्रजी टंकलेखनाचा वेग चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा वेग तीस शब्द प्रति मिनिट असणारे शासकीय व्यावसायिक प्रमाणपत्र असणे अनिवार्य आहे. त्यामुळे फक्त पदवी असून चालणार नाही, तर टंकलेखनाचे प्रमाणपत्र देखील लागेल. आणि इथे एक खास बाब, ज्या उमेदवारांनी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून, ज्याला वाय सी एम यू आपण म्हणतो, किंवा राष्ट्रीय मुक्त विद्यालय शिक्षण संस्थेतून पदवी घेतली आहे, ते निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक या दोन्ही पदासाठी अर्ज करण्यास पात्र आहे. ही माहिती अनेक उमेदवारांसाठी फायदेशीर ठरू शकते. वयोमर्यादा तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिनांकाच्या आधारे विचारात घेतली जाईल. किमान वयोमर्यादा सर्व प्रवर्गासाठी अठरा वर्ष आहे आणि कमाल वयोमर्यादा खुल्या अमागास प्रवर्गासाठी अडोतीस वर्ष आहे. मागासवर्गीय, अनाथ आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्ष आहे. यामध्ये काही विशेष सवलती दिल्या आहेत, त्या देखील समजून घ्या. दिव्यांग जे उमेदवार आहे त्यांना कमाल वयोमर्यादेमध्ये सूट आहे आणि ते पंचेचाळीस वर्षापर्यंत अर्ज करू शकतात. माजी सैनिक यांना त्यांच्या सैनिकी सेवेचा कालावधी अधिक तीन वर्षाची सूट मिळते. प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त यासाठी कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष आहे. अंशकालीन उमेदवार, शासकीय निमशासकीय सेवेतील पदवीधर, अंशकालीन कर्मचाऱ्यांसाठी गट क पदासाठी कमाल वयोमर्यादा पंचावन्न वर्ष इतकी शिथिल झालेली आहे. जाहिरातीमध्ये प्रत्येक पदासाठी सामाजिक आणि समांतर आरक्षणाचे तपशील दिले आहेत. काही महत्वाचे नियम लक्षात ठेवा. नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती वगळता मागास प्रवर्गातील महिलांना त्यांच्या आरक्षित पदावर निवड होण्यासाठी नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे.
ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील ई डब्ल्यू एस उमेदवारांनी दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षाचे प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर करणे बंधनकारक आहे. अराखीव खुला पदासाठी संधी. सर्वात महत्त्वाचा आणि फायदेशीर नियम असा आहे की खुल्या सर्वसाधारण पदासाठी निवड प्रक्रियेमध्ये गुणवत्तेच्या आधारे सर्व उमेदवारांचा मागासवर्गीय उमेदवारांसह विचार केला जाईल. याचा अर्थ जर तुमच्याकडे चांगले गुण असतील तर तुम्हाला खुल्या जागेसाठीही तर तुम्हाला खुल्या जागेसाठीही विचारात घेतले जाईल. त्यामुळे तुमची निवड होण्याची शक्यता वाढते. योग्य कागदपत्रे. अर्ज करताना तुम्ही जी माहिती देणार आहात ती ती तुमच्या मूळ कागदपत्राशी जुळणे आवश्यक आहे. नावामध्ये बदल. विवाहानंतर किंवा इतर कारणाने नाव बदललेल्या महिलांनी विवाह निबंधक यांनी दिलेला दाखला किंवा राजपत्रित अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. आरक्षणाचा दावा. तुम्हाला जर आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर अर्जामध्ये त्याचा स्पष्टपणे दावा करणे आवश्यक आहे. एकदा अर्ज भरल्यावर त्यात बदल करता येणार नाही हे लक्षात ठेवा. मित्रांनो, ही भरती तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. एकशे एकोणऐंशी पदाची मोठी भरती आहे. याची एक मिनिट, ही भरती तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. एकशे एकोणऐंशी पदाची एक मोठी भरती आहे आणि या भरती प्रक्रियेसाठी लागणारी जी कागदपत्र आहे ती आपण तयार ठेवा आणि अर्ज सादर करण्याची जी शेवटची तारीख आहे ती तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. मित्रांनो, अधिक माहितीसाठी आपण धर्मादाय संघटनेच्या अधिकृत संकेतस्थळ charity dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला आपण नियमितपणे भेट देत राहा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्याला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आपण कळवा आणि ही जी माहिती आहे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण या आपल्या N G O management management YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर आलेले नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद.